म्हणून बायबलमध्ये लिहिलेलं आहे, सदा सर्वदा स्वर्गामध्ये नाही, प्रभू जवळ राहा.
आमेन.
ओके, आता येशू आला, येशू बरोबर आपण स्वर्गाला जाणार. बस, कस काय जाणार, कस काय? आता येशू आला तर आपल्या रूप कस काय बदलणार? इथं बघा, इथं बघा. ओके, आता येशू आला, इथं बघा, आता येशू आला तर ख्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिला उठणार, नंतर आपल्या रूप बदलणार. उठलेले लोक बदललेले आपण सगळे एकत्र येशू बरोबर स्वर्गाला जाणार. आपले रूप कस काय बदलणार आता मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. इथं बघा, एक अंकल बसलेले आहे बरं का. आता येशू आला तर आपले रूप कस काय बदलणार? एक अंकल बसलेला आहे, त्याने विश्वासी आहे बरं का, चहा पिऊन बसत आहे. चहा पिऊन बसता बसता येशू आला, त्यांचं रूपांतर झालं आणि त्यांनी गेला स्वर्गात, त्यांच्या कपडा इथेच राहिलं. आपले रूप कस काय बदलणार? अजून इथं बघा, एक आई आणि मुलगी गार्डन मध्ये बसून बोलत आहे, दोघांनी विश्वासी बरं का. दोघांनी गार्डन मध्ये बसून बोलता बोलता येशू आला, दोघांचं रूपांतर झालं, स्वर्गाला गेले. हा, नवरा बायको दोघांनी जात आहे आणि नवरा विश्वासी, पत्नी नाही. दोघांनी बाईक मध्ये जात आहे, 60 किलोमीटर स्पीड मध्ये बाईक जात आहे. जाता जाता येशू आला, नवरा विश्वासी, येशू आला, नवराचं रूपांतर झालं, तो गेला. 60 किलोमीटर मध्ये स्पीड मध्ये जाणारा बाईक काय झाला, बाईक आणि पत्नी काय झालं, धडम तिकडे पडून ओरडत, आहो आहो आहो, गेला वो, गेला वो. ऐका, नवरा बायको दोघांनी जेवायला बसले. कस काय आपलं रूप बदलणार ते तुम्ही तुम्हाला सांगतो बरं का. नवरा बायको दोघांनी जेवायला बसलं, पत्नी विश्वासी, नवरा नाही, विश्वासी नाही, पत्नी विश्वासी, दोघांनी जेवायला बसलं. आणि बसता बसता नवरा पत्नीला म्हटला, अगं थोडं कालवण आण म्हटला. कालवण बरोबर आहे, बरं. आणि ती गेली कालवण आणायला. कुठं कुठे गेली? किचनला गेली. किचनला गेली, येशू आला. ती विश्वासी तिकडून तिकडे गेली.
हालेलुया.
तो ताट घेऊन बसत आहे, कशासाठी? कालवणसाठी. 5 मिनिट झालं, 10 मिनिट झालं, नवराचं बीपी वाढू लागलं. ओरडतो, अगं डार्लिंग, डार्लिंग बिर्लिंग नाही, गेली.
ऐका, ड्रायव्हर, ST driver ST चालवत आहे. ST 80 kilometre speed मध्ये जात आहे, पॅसेंजर बसलेला आहे, ST driver विश्वासी. जाता जाता येशू आला, ड्रायव्हर गेला, ST passenger काय झालं? दठम. आणि पॅसेंजर सगळे तिकडं पडणार, ऍक्सिडेंट हो. अहो ड्रायव्हर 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 गेला वो. एरोप्लेन जाता है, पायलट विश्वासी. जाता जाता येशू आला, पायलट गेला, एरोप्लेन काय झालं? खाली पडलं, आग लागलं. आता येशू येऊन गेला, बघा जगामध्ये गोंधळ. काय गोंधळ? माझ्या घरी नवरा नाही, तुझ्या घरी पत्नी नाही. माझ्या घरी आई वडील नाही, तुझ्या घरी लेकरे नाही. कशाला? जे येशूवर विश्वास ठेवले ते गेले येशू बरोबर, न ठेवले लोक राहिले. आता येशू येऊन गेला, संपूर्ण जगामध्ये गोंधळ. हा ऐका, काही काही घरात लेकरे येणार चर्चला, आई वडील येत नाही. येशू विषयी सांगा आई वडिलांना, ते विश्वास ठेवत नाही. काय वो आमचा देव काय, आमच्या पारंपरिक काय, तेच धरून बसणार, येशूवर विश्वास ठेवत नाही. पण लेकरे येणार चर्चला, येशू आला, लेकरे गेले, आई वडील राहिले. काही घरात बघा आई वडील येणार चर्चला प्रार्थना, लेकर येत नाही. किती सांगा तरुण लेकरांना येत नाही. तंबा खायचा, सिनेमा बघायचा, वाईट मित्र बरोबर फिरायचं, पण आई वडील येणार चर्चला. येशू आला, आई वडील गेले, लेकरं राहिले ख्रिस्तपूर्वच्या काळामध्ये. आता येशू येऊन गेला, बघा जगामध्ये गोंधळ. काय गोंधळ? माझ्या घरी लेकरे नाही, तुझ्या घरी आई वडील नाही. माझ्या घरी नवरा नाही, तुझ्या घरी पत्नी नाही. संपूर्ण जगामध्ये गोंधळ. हा, आणि तिकडं ऍक्सिडेंट, इकडे ऍक्सिडेंट, जाता जाता ST driver बेपत्ता, बेपत्ता, बरोबर आहे? ST driver बेपत्ता. कारण काय? येशू आला, तो विश्वासी, तो गेला, पॅसेंजर सगळे ऍक्सिडेंट मध्ये पडले. संपूर्ण जगामध्ये गोंधळ, संपूर्ण जगामध्ये. आत्ता येशू येऊन गेला, जगामध्ये गोंधळ. गोंधळ काय गोंधळ? आज येशू येऊन गेला, उद्यापासून बघायचं पेपर, न्यूज पेपर, रेडिओ आणि टीव्ही बातमी. काय बातमी असतं? अमेरिकामध्ये एवढं लोक बेपत्ता, ऑस्ट्रेलियामध्ये एवढं लोक बेपत्ता. हा बेपत्ता बरोबर आहे? आणि भारत देशामध्ये एवढं लोक बेपत्ता. आणि उद्यापासून बघायचं, पेपरमध्ये बघायचं. आज येशू येऊन गेला, उद्यापासून बघायचं पेपरमध्ये, पेपर, टीव्ही आणि हे का रेडिओ, काय बातमी? Multitudes missing.
भरपूर लोकांचा बेपत्ता झालं. ऐका, कदाचित तुम्ही लोक अचानक भरपूर लोकांचा बेपत्ता झालं म्हणून जर तुम्ही तुमच्या कानात ऐकलं, काय म्हणून समजायचं? काय म्हणून समजायचं? येशू येऊन भरपूर लोक बेपत्ता झालं म्हणून जर तुम्ही ऐकलं, काय झालं? येशू येऊन गेला. तेवढंच नाही, ऐका, जर तुम्ही ऐकलं भरपूर लोकांच्या बेपत्ता झालं म्हणून जर तुम्ही ऐकलं, काय समजायचं? तुम्ही इथेच आहे समजायचं. समजलं का? समजलं का? भरपूर लोकांच्या बेपत्ता झालं म्हणून तुम्ही ऐकायचं काय, न ऐकता जायचं काय? काय पाहिजे तुम्हाला? न ऐकता तुम्ही सांगितल्याप्रमाणे येशू तुम्हाला आशीर्वाद करा. हालेलुया. आम्ही ऐकणार लोक नाही, जाणार लोक आहे. हालेलुया. आता येशू येऊन गेला, जगामध्ये बघायचं गोंधळ, भरपूर लोकांचा बेपत्ता झालं म्हणून जगामध्ये गोंधळ असताना, पृथ्वीचे लोक रडत असताना एक माणूस उठतो, एक माणूस उठतो, टीव्ही मध्ये बोलतो, पेपरमध्ये बोलतो, रेडिओ मध्ये बोलतो, जगाच्या लोकांना काय बोलतो? <clears throat> पृथ्वीवर राहणारा सगळे लोक हो ऐका, भरपूर लोकांच्या बेपत्ता झालं काय जगामध्ये, जाऊ द्या, मी आहे, मी तुम्हाला जेवण देतो. म्हणजे काय? येशू येऊन गेल्यानंतर भरपूर लोकांच्या बेपत्ता झाल्यानंतर एक माणूस संपूर्ण पृथ्वीच्या लोकांना गोड बोलून समाधान करतो. कस काय करतो? टीव्ही मध्ये बोलतो, पेपर मध्ये बोलतो, रेडिओ मध्ये बोलतो. काय बोलतो? जगाच्या लोक हो ऐका, भरपूर लोकांचा बेपत्ता झाला काय, जाऊ द्या, मी आहे तुम्हाला, मी तुम्हाला जेवण देतो, मी तुम्हाला कपडा देतो. गोड बोलतो, प्रेमाने बोलतो. भरपूर लोकांचा बेपत्ता झाला म्हणून पृथ्वीच्या लोक रडत असताना एक माणूस उठून संपूर्ण जगाच्या लोकांना प्रीतीने समाधान केलं. रडत असणाऱ्या लोकांच्या दृष्टी कुठं जाणार? त्या एक माणसाकडे जाईल का नाही? तोच आहे ख्रिस्त विरोधी, तोच आहे ख्रिस्त विरोधी.
ख्रिस्त
आत्ता येशू येऊन गेला, भरपूर लोकांचा बेपत्ता झाल्यानंतर एक माणूस पृथ्वीवर राहिलेल्या लोकांवर प्रीतीने बोलून त्याच्या राजवट सुरुवात करतो. तोच कोण आहे? सगळे बोला, तोच कोण आहे? ख्रिस्त विरोधी. आपण येशू बरोबर स्वर्गाला गेल्यानंतर ख्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर 7 वर्ष सुरू होणार. आपण येशू बरोबर स्वर्गाला गेल्यानंतर ख्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर सुरू होणार. आता मला सांगा, जे लोक आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, ख्रिस्त विरोधीच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार, त्या लोकांवर येशू स्वर्गातून किती पिढा पाठवणार?
21.
सगळे बोला, किती पिढा?
21.
अरे वा, किती चांगला तुम्ही उत्तर देत आहे. ओके, आता आपण पाहूया पहिला पीडा. पहिला पीडा काय आहे? पहिला शिक्का. आता आपण वाचूया 6 अध्याय 1 आणि 2 वचन. पहिला शिक्का.
मग कोकऱ्याने त्या 7 शिक्क्यांपैकी एक शिक्का फोडला.
लक्ष द्या, आता येणार येशू बरोबर तुम्ही आणि मी स्वर्गाला गेल्यानंतर ख्रिस्तच्या कालामध्ये प्रभू येशू स्वर्गातून किती पीडा पाठवणार?
21.
21 पीडा. ते 21 पीडामध्ये पहिला पीडा, पहिला शिक्का. मग कोकऱ्यांनी त्या 7 शिक्क्यापैकी एक शिक्का फोडला. मला सांगा, कोकरा म्हणजे कोण? कोकरा म्हणजे कोण? सगळे बोला, कोकरा म्हणजे कोण? येशू. येशूला कसाला कोकरा म्हणून लिहिलेलं आहे? लक्ष द्या प्रियांनो, आता जगाचे लोक काय करत आहे? देवलाला जात आहे, बकरी कापत आहे आणि त्याच्या रक्त सांडत आहे. होत आहे ना? जुन्या करारमध्ये पण आहे. आता जगाचे लोक पण करीत आहे. काय करत आहे? देवलाला जात आहे, बकरी कापत आहे, त्याच्या रक्त सांडत आहे. कसाला बकरीच्या रक्त सांडलं मंदिरामध्ये आपल्या पापांची क्षमा होईल म्हणून लोकांना विश्वास, बरोबर आहे ना? आणि कोंबडी कापत आहे, त्याच्या रक्त सांडत आहे. नारळ फोडत आहे, त्याचे पाणी सांडत आहे. लिंबू कापत आहे, त्याचे पाणी सांडत आहे. प्रियांनो लक्ष द्या, तुम्हाला माहिती आहे काय, माणसाच्या रक्तामध्ये पाणी पण आहे, माहिती आहे काय? हा प्रियांनो लक्ष द्या, इथून पुढं तुम्ही मंदिरामध्ये कोंबडी बकरीच्या रक्त, नारळ लिंबूच्या पाणी सांडायला गरज नाही. कारण काय? येशू स्वतः तुमच्या माझ्यासाठी स्वतःचा रक्त सांडलेला आहे. हालेलुया. स्वतःचा रक्त सांडलेला आहे आपल्यासाठी. वधस्तंभावर रक्त सांडलेल्या कोकरा येशू. प्रियांनो माझ्याकडे लक्ष द्या.
ख्रिस्ती सोडून इतर धर्मापासून इथं कोणीतरी आलेलं आहे का? माझ्याकडे लक्ष द्या. ख्रिस्ती सोडून इतर धर्मापासून इथं कोणीतरी आलेलं आहे का? माझ्याकडे लक्ष द्या. येशू ख्रिस्त फक्त ख्रिस्ती लोकांचा नाही. तुम्ही कुठला धर्म असू द्या, येशू तुमचा आहे, येशू तुमचा आहे. परत सांगतो, येशू ख्रिस्त फक्त ख्रिस्ती लोकांचा नाही. तुम्ही कुठला धर्म असू द्या, येशू तुमचा आहे. तुमच्या प्रत्येकासाठी प्रभू येशू स्वतःचा रक्त सांडला आणि वधस्तंभावर तो त्याचा प्राण दिला. त्याच्या शरीराच्या रक्त, त्याच्या शरीराच्या पाणी सांडला देवाचा पुत्र येशू. कसाला? तुमच्या प्रत्येकासाठी. म्हणून बायबलमध्ये लिहिलेलं आहे, आपल्यासाठी रक्त सांडलेल्या कोकरा, प्राण दिलेल्या कोकरा, आपल्यासाठी वधलेल्या कोकरा. मग कोकराने त्या 7 शिक्क्यापैकी पहिला शिक्का फोडला. प्रभू येशू पहिला शिक्का फोडला. तेच आपण ते पहिला शिक्का मात्र तुम्हाला मोठं करून दाखवतो. ओके, प्रभू येशू ख्रिस्त पहिला शिक्का फोडला.
ते मी पाहिले.
ते मी आता योहान पाहत आहे, योहान पाहत आहे काय काय घटना होणार आहे जगामध्ये. योहान पाहून लिहिलेलं आहे. आता योहान पाहत आहे, प्रभू येशू पहिला शिक्का फोडला, ते मी बघितलो.
तेव्हा चार प्राण्यांपैकी,
तेव्हा स्वर्गामध्ये 4 प्राण्यापैकी
एक मेघगर्जनेसारख्या ध्वनीने,
एकाने, स्वर्गामध्ये 4 प्राण्यापैकी एकाने मेघ गर्जनेसारखा ध्वनीने योहानाला म्हटला, ये म्हटला.
ए असे म्हणाला. ते मी ऐकले.
आता योहान ऐकला.
मग मी पाहिले
मग योहान बघितला.
तो एक पांढरा घोडा.
तो एक पांढरा घोडा. पांढरा घोडा दिसत काय तुम्हाला? दिसत काय? ओके. पांढरा रंग कशाची तुलना करून सांगत आहे? पांढरा रंग समाधान. पांढरा रंग कशाची तुलना करून सांगत आहे? समाधान. म्हणजे काय? येशू येऊन गेल्यानंतर, विश्वास लोक स्वर्गाला गेल्यानंतर ख्रिस्त विरोधी काय करतो? समाधान समाधान म्हणून पृथ्वीवर त्याच्या राजवट सुरुवात करतो. म्हणून आपण इथं पाहत आहे पांढरा घोडा, पांढरा रंग.
आणि त्याच्यावर बसलेला स्वार,
आणि त्याच्यावर बसलेल्या स्वार माझ्या दृष्टीस पडला.
माझ्या दृष्टीस पडला. त्याच्याजवळ धनुष्य होते.
त्याच्या हातात काय आहे सांगा? काय आहे?
धनुष्य. धनुष्य कुणाच्या हातात असतं? जो विजय मिळवतो त्याच्या हातात धनुष्य असतं. म्हणजे काय, येशू बरोबर विश्वास लोक स्वर्गाला गेल्यानंतर ख्रिस्त विरोधी पृथ्वीवर विजय मिळविणारा असं तो त्याच्या राज्यावर सुरुवात करीतो.
मग त्याला मुकुट देण्यात आला.
बघा, त्याच्या डोक्यावर मुकुट आहे ना, बरं, मुकुट कुणाला देणार? राजे लोकांना मुकुट देणार. बरं, तो त्याच्या राज्यावर सुरुवात करीतो. म्हणून आपण बघितलं त्याला मुकुट देण्यात आला.
तो विजय मिळवीत मिळवीत
ख्रिस्त विरोधी विजय मिळवीत मिळवीत
आणखी विजयावर विजय मिळवण्यास निघून गेला.
आता येशू येऊन स्वर्गाला गेल्यानंतर, विश्वास लोक स्वर्गाला गेल्यानंतर ख्रिस्त विरोधीच्या राज्य पृथ्वीवर तो विजय मिळवणारा असं तो त्याच्या राज्यावर पृथ्वीवर सुरुवात करतो. पण दुसरा शिक्का येशू फोडताना काय होणार? वाचा पुढे, दुसरा शिक्का.
त्याने दुसरा शिक्का फोडला.
प्रभू येशू दुसरा शिक्का फोडला. ते दुसरा शिक्का मात्र तुम्हाला एक मोठा करून दाखवतो. ओके, प्रभू येशू दुसरा शिक्का फोडला.
तेव्हा दुसरा प्राणी ये असे म्हणाला.
आता योहानाला दुसरा प्राणी म्हटलं ये असे म्हणाला, ते मी ऐकलं.
ते मी ऐकले. तेव्हा दुसरा घोडा निघाला.
तेव्हा दुसरा घोडा निघाला.
तो अग्निवर्ण होता.
तुम्ही मराठीमध्ये बघितलं तर अग्निवर्ण, इंग्लिशमध्ये बघितलं तर फ्युरी रेड म्हणून लिहिलेलं आहे. रेड म्हणजे लाल. ओके, दुसरा घोडा मी बघितलं लाल रंग. आता मला सांगा, लाल रंग कशाची तुलना करून सांगत आहे? डेंजर, रक्त, बरोबर आहे ना? लाल रंग कशाची तुलना करून सांगत आहे? डेंजर, रक्त. पुढे वाचा.
आणि त्याच्यावर बसलेल्या स्वाराकडे
ऐका, सगळं ऐका, लक्षात द्या. आणि त्याच्यावर बसलेल्या स्वाराकडे
पृथ्वीवरील शांतता हरण करण्याचे,
आणि त्याच्यावर बसलेले स्वाराकडे पृथ्वीवरील शांतता हरण करण्याचे. कुठून शांतता?
पृथ्वीवरील.
सगळे म्हणा, तुम्ही नको, त्यानुसार कुठून शांतता हरण करण्याचे?
पृथ्वीवरील.
सगळे म्हणा, पृथ्वीवरून शांतता काय करायला पाहिजे? हरण करण्याचे म्हणजे काढून टाकणे. कुठून शांतता हरण करण्याचे सांगा? अहमदनगर, महाराष्ट्र, भारत देश, संपूर्ण पृथ्वीपासून समाधान काढून टाकण्याचे.
आणि लोकांकडून एकमेकांचा वध करविण्याचे काम सोपविले होते.
<laughs> आणि लोकांकडून एकमेकांचा वध करविण्याचे काम सोपवले होते. पृथ्वीवर राहणारा सगळे लोक हो, ऐका, पुढे जे होणार आहे ते मी आता तुम्हाला सांगतो. जे बायबल मध्ये लिहिलेलं आहे पुढे होणार आहे म्हणून ते मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या.
पहिला शिक्का फोडताना ख्रिस्त विरोधीच्या कालामध्ये पहिला शिक्का फोडताना ख्रिस्त विरोधी पृथ्वीवर राहिलेल्या लोकांवर समाधान समाधान म्हणून त्याच्या राजवट सुरुवात करीतो. पण दुसरा शिक्का फोडताना येशू स्वतः पृथ्वीपासून समाधान काढून टाकतो आणि पृथ्वीच्या लोक एकमेकांना वध करून मरणार, एकमेकांना वध करून मरणार.
त्याला मोठी तलवार देण्यात आली होती.
त्याच्या हातात काय आहे? काय आहे? तलवार. पृथ्वीच्या लोक एकमेकांना वध करावा म्हणून प्रभू येशू पृथ्वीपासून समाधान काढून टाकतो. कस काय वध करणार? कस काय वध करणार पृथ्वीचे लोक? ऐका, मी फक्त आता तुम्हाला प्रकटीकरण मात्र सांगणार नाही, जुना करार ते पण तुम्हाला सांगणार आहे. प्रकटीकरणामध्ये जे 21 पीडा होणार म्हणून लिहिलेलं आहे प्रकटीकरणामध्ये, ते सगळे पीडा ऑलरेडी जुना करारमध्ये लिहून ठेवलेलं आहे. ते पण मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. दुसरा शिक्का फोडताना पृथ्वीच्या लोक कस काय एकमेकांना वध करणार आणि प्रभू येशू पृथ्वीपासून समाधान कस काय काढून टाकणार, आता मी तुम्हाला सांगतो. वाचा यशयाचे ग्रंथ अध्याय 13, 13 ते 16 पर्यंत वाचा. वाचा सिस्टर. हा,
मी आकाश कंपायमान करीन.
माझ्याकडे लक्ष द्या. दुसरा शिक्का येशू फोडल्यावर पृथ्वीच्या लोक कस काय एकमेकांना वध करून मरणार, आता मी तुम्हाला सांगतो. जुन्या करारमध्ये लिहिलेलं आहे, ते 21 पीडा लिहिलेलं आहे. प्रभू येशू कस काय पृथ्वीपासून समाधान काढून टाकणार, पृथ्वीच्या लोक कस काय एकमेकांना वध करून मरणार. आता मी तुम्हाला जुना करार पासून सांगतो. यशयाचे पुस्तक 13 अध्याय वचन 13 ते परत वाचा सिस्टर. हा,
मी आकाश कंपायमान करीन.
माझ्याकडे लक्ष द्या. परमेश्वर म्हणतो, मी आकाश कंपायमान करीन
व पृथ्वी स्थानभ्रष्ट
होईल. लक्ष द्या. परमेश्वर म्हणतो, मी ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये आकाश कंपन करीतो आणि पृथ्वी स्थानभ्रष्ट होणार. काय स्थानभ्रष्ट होणार? काय स्थानभ्रष्ट होणार? सगळे म्हणा, काय स्थानभ्रष्ट होणार? पृथ्वीवर राहणारा सगळे लोक हो ऐका, आता भूमिकंप येत आहे कुठला तरी तालुक, जिल्हा, राष्ट्रामध्ये. पण ख्रिस्त विरोधीच्या कालामध्ये दुसरा शिक्काच्या नंतर येणारा भूमिकंप तालुकमध्ये नाही, जिल्ह्यामध्ये नाही, राष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण पृथ्वीलाच प्रभू धरून हलवून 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 टाकतो. परमेश्वर म्हणतो, मी आकाश कंपायमान करीतो आणि पृथ्वी स्थान भ्रष्ट होणार. एका ठिकाणी असणारा पृथ्वी दुसऱ्या ठिकाणी जाऊन पडणार आहे. कसाला कसाला हलवून टाकतो, कसाला हलवून टाकतो परमेश्वर पृथ्वीला? लक्ष द्या. आता लुसिफर सैतान काय करत आहे? संपूर्ण पृथ्वीवर करून बांधून ठेवून पृथ्वीला अपवित्र केलेलं आहे. लक्षात आलं काय? लक्षात आलं काय? ते सगळं तसंच ठेवून ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये सगळं तसंच ठेवून ख्रिस्तविरोधच्या काल 7 वर्ष संपल्यानंतर येशू आणि विश्वास लोक स्वर्गातून पृथ्वीवर उतरून 1000 वर्ष राज्य पवित्र राज्य करू शकतं का? जे काही आहे लुसिफर सैतानच्या ते सगळं तसंच ठेवून येशू स्वर्गातून पृथ्वीवर उतरून 1000 वर्ष राज्य पवित्र राज्य करू शकतं काय? करू शकतं काय? म्हणून ख्रिस्तविरोधच्या कालामध्ये परमेश्वर काय करतो? पृथ्वीला धरून हलवून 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 जे काही लुसिफरच्या सैतानच्या आहे ते सगळं तुकडा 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 करून पृथ्वीला माती करून पृथ्वीला पवित्र करून आणि नंतर येशू आणि स्वर्गातून, येशू आणि विश्वास लोक स्वर्गातून पृथ्वीवर उतरून त्याच्या पवित्र राज्य 1000 वर्ष राज्य करतो. कारण काय? तो पवित्र आहे, तो पवित्र आहे, म्हणून हलवून टाकतो, हलवून टाकतो. दुसरा शिक्काच्या नंतर प्रभू परमेश्वर पृथ्वीला हलवून टाकणार. परमेश्वर म्हणतो दुसरा शिक्काच्या नंतर मी आकाश कंपायमान करीन आणि पृथ्वी स्थानभ्रष्ट होणार. हा,
सेनाधीश परमेश्वराचा कोप,
सेनाधीश परमेश्वराचा कोप
व त्याच्या तीव्र क्रोधाचा दिवस,
व त्याच्या तीव्र क्रोधाचा दिवस आहे ख्रिस्त विरोधीचा काल. देवाच्या लेकरांनो ऐका, ख्रिस्त विरोधीचा काल आहे. सेनाधीश परमेश्वराचा कोप व त्याच्या तीव्र क्रोधाचा काल आहे. ख्रिस्त विरोधीचा काल सापडू नका. त्याच्या अगोदर येशू बरोबर स्वर्गाला जाण्याच्या वाट बघा तुम्ही आणि तुमच्या लेकरे.
आमेन.
सेनाधीश परमेश्वराचा कोप, त्याचा तीव्र क्रोध
ह्यामुळे असे होईल,
यामुळे असे होईल.
हुसकलेल्या हरिण मेंढपाळा वाचून मेंढरांचा कळप.
ख्रिस्तपूर्वच्या कालामध्ये लोक कस काय राहणार? लोक कस काय राहणार ख्रिस्तपूर्वच्या कालामध्ये? हुसकलेला हरिण मेंढपाळा वाचून मेंढराचे कलप. हुसकलेला हरिण, हुसकलेला हरिण कसं असतो? कसं असतो? मेंढपाळा वाचून मेंढराचे कलप म्हणजे काय? सुरक्षिता, सुरक्षिता. ऐका देवाच्या लेकरांनो, आता तुम्ही प्रार्थना करीत आहे. काय प्रार्थना करीत आहे? देव माझा मेंढपाळ आहे. तसंच येशू बरोबर स्वर्गाला जाण्याच्या वाट बघा. जर तुम्ही लोक आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही, सिनेमा, सिरियल, इंटरनेट, सेलफोन, दारू, तंबाखू, बीडी, सिगरेट, व्यभिचार, पैसाचा लोभ, भांडण असं पापामध्ये पडून आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही. ख्रिस्तपूर्वच्या कालामध्ये राहील. तुम्ही लोक हुसकलेला हरिण मेंढपाला वाचून मेंढराचे खलप जसे राहतात, सुरक्षित नाही, तसे तुमचे जीवन ख्रिस्तपूर्वच्या कालामध्ये होईल. जागृत राहत. ख्रिस्तपूर्वच्या कालाच्या अगोदर येणार येशू बरोबर स्वर्गाला जाण्याच्या वाट बघा.
यासारखे ते होतील. प्रत्येक जण आपल्या लोकांकडे धाव घेईल.
<laughs> ख्रिस्तपूर्वच्या कालामध्ये दुसरा शिक्काच्या नंतर प्रभू येशू पृथ्वीपासून समाधान काढून टाकल्यानंतर प्रत्येक जन काय करणार? आपल्या लोकाकडे धाव घेईल. दुसरा शिक्काच्या नंतर पृथ्वीपासून येशू समाधान काढून टाकला आणि पृथ्वीचे लोक एकमेकांना वध करताना प्रत्येक जन आपल्या लोकाकडे धाव घेईल. मी एकदा एका ख्रिस्ती घरी गेलो आणि त्यांच्याकडे विचारलो, तुमचा मुलगा काय करत आहे? आणि त्यांनी म्हटलं, आमचा मुलगा अमेरिकामध्ये आहे. काय करत आहे? सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तुमच्या मुलगी काय करत आहे? आमच्या मुलगी ऑस्ट्रेलियामध्ये आहे. काय करत आहे? डॉक्टर आहे. ओके, आता तुम्ही लोक काय करत आहे? आई वडिलांनो, माझ्याकडे लक्ष द्या. तुम्ही लोक काय करत आहे? तुमच्या लेकरांना इतर देशाला पाठवत आहे. पाठवा, नको म्हटलेलं नाही.
पण कशासाठी तुम्ही पाठवत आहे? फक्त कशासाठी? कशासाठी? पैशासाठी. आई वडिलांनो, माझ्याकडे लक्ष द्या. तुमच्या लेकरांच्या तारणाच्या विषयी काळजी न करता फक्त पैशासाठी मात्र लेकरांना इतर देशाला पाठवणारा आई वडिलांनो, माझ्याकडे लक्ष द्या. आता येशू आला, तुम्ही जाणार स्वर्गाला. जर तुमच्या लेकरे प्रभूमध्ये नाही, इतर देशामध्ये असलं ते इथेच राहणार. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? जर तुमच्या लेकरे प्रभूमध्ये नाही, इतर देशामध्ये आहे, पण तुम्ही येशूवर विश्वास ठेवलेला आहे, प्रभूमध्ये आहे, येशू आला, आता तुम्ही जाणार, आई वडील जाणार स्वर्गाला, पण इतर देशामध्ये असणार तुमच्या लेकरे इथंच राहणार. तुम्ही स्वर्गाला गेल्यानंतर दुसऱ्या शिक्काच्या नंतर पृथ्वीचे लोक एकमेकांना वध करत असताना जे तुमच्या लेकरे अमेरिकेमध्ये आहे, ऑस्ट्रेलियामध्ये आहे, इतर देशामध्ये आहे, ते लोक तुम्हाला फोन करणार. कसाला? ख्रिस्तपूर्वच्या कालापासून येशू समाधान काढून टाकला, लोकांनी एकमेकांना वध करीत आहे. इतर देशामध्ये असणारे लेकरे तुम्हाला फोन करणार, फोन उचलायला तुम्ही नाही, तुम्ही गेले येशू बरोबर स्वर्गात. सगळीकडे लोक एकमेकांना वध करीत आहे संपूर्ण जगामध्ये. कसाला? येशू पृथ्वीपासून समाधान काढून टाकला. इतर देशामध्ये असणार तुमचे लेकर तुम्हाला फोन करत करत बघणार, उचलायला तुम्ही नाही. सगळीकडे मारामारी करीत आहे. काय करणार तुमचे लेकरे? कसं तरी इतर देशातून मी भारत देशाला पळून जातो, अहमदनगरला पळून जातो, महाराष्ट्राला पळून जातो, माझ्या आई वडिला बरोबर जाऊन पोहोचतो, तिथून पळत येणार. वाचा पुढे. जे लोक तुमच्या लेकरांना पकडणार, जो कोणी सापडेल
त्याला भोसकतील,
त्याला तरवारीने भोसकतील, भोसकतील. त्याला तरवारीने काय करणार? काय?